नमस्कार सर्वांना. बघा मित्रांनो, शाळांमध्ये स्वच्छता, हिरवळ आणि सर्वसमावेशक आनंददायक शालेय वातावरण नियमितपणे टिकून ठेवण्यासाठी एक स्वच्छता, सुंदर, स्वच्छ आणि हरित विद्यालय असा एक उपक्रम आलेला आहे. याच्यामधून वेगवेगळे बक्षिसं वगैरे सुद्धा शाळेला ठेवलेली आहेत. त्यानुसार वेगवेगळे मूल्यांकनसुद्धा आहे. याच्या अगोदर तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ पाहिले असतील. <clears throat> तर याच्यामध्ये काय आपण जास्त या GRमध्ये नको जाऊया. आपण ऑनलाईन माहिती कशी भरायची ते बघणार आहोत. या ठिकाणी बघा, उपक्रम घटक आहेत पाणी, शौचालय, साबणाने हात धुणे, कार्यकृती आणि देखभाल वगैरे वगैरे या गोष्टींसाठी जास्तीत जास्त गुण आहेत. ठीक आहे, पण आपण त्या गोष्टीकडे न जाता आपण पुढे जाऊया. इथे बघा, बक्षीस कसे भेटणार आहेत. जिल्हा स्तरावर 8 आहेत, राज्यस्तरावर 20 आणि राष्ट्रीय स्तरावर 200 पुरस्कार भेटणार आहेत. म्हणजे तुमची शाळा पुढे पुढे नेण्याची ही खूप छान संधी तुम्हाला मिळालेली आहे. याच्यामध्ये प्रकार 1 मधील 3 शाळा. आता प्रकार म्हणजे प्रकार 1 मध्ये पूर्व प्राथमिक ते इयत्ता 8वीपर्यंत आहे आणि शाळेचा प्रकार दुसरा म्हणजे 9वी ते 12वी. ठीक आहे, तर अशा प्रकारामध्ये हे शिवारचं भरायचं आहे आपल्याला. शाळांनी बघा या ठिकाणी काही तारखा दिलेल्या आहेत. बघा, शाळांनी ऑनलाईन शिवार पोर्टलवर अर्ज करणे 1/8/25 ते 30/9/25 पर्यंत आहे. त्याच्यानंतर जिल्हा स्तरावर शाळांची निवड 1/10 ते 31/10 पर्यंत होणार आहे. शाळांचे नामांकन राज्यस्तरासाठी करणे, त्याच्यानंतर राज्यस्तरावर शाळांची निवड करणे. ठीक आहे, जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय असे तीनच स्तर आहे. याच्यामध्ये एक विभाग स्तर त्यांनी ठेवलेला नाही आहे. ठीक आहे, <clears throat> तर हा पत्र आहे. हे पत्र तुम्हाला मिळालेलं असेल, प्राप्त झालेलं असेल. ठीक आहे, समग्र शिक्षाकडून जर झालेलं नसेल तर आपल्या ऑफिसकडून तुम्ही ते प्राप्त करून घेऊ शकता किंवा तुम्हाला हवं असेल तर आपण ते यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला देऊ शकतो. ठीक आहे, तर याची ऑनलाईन नोंदणी आपल्याला करायची आहे, तर ती कशा पद्धतीने करायची, त्याच्यामधली माहिती कशी भरायची ते बघूया. तर तुम्हाला क्रोमला जायचं आहे, shvr.education.gov.in ही वेबसाईट टाकायची आणि लॉग इनला जायचं. लॉग इनला गेल्याच्या नंतर इथे तुम्हाला सुरुवातीला साईनअप करावं लागेल. ठीक आहे, तर इथे साईनअप शब्द आहे, साईनअपला क्लिक करा. साईनअपला क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला तुमच्या शाळेचा UDISE code टाकायचा आहे. ठीक आहे, UDISE code टाकल्याच्या नंतर हा कॅप्चा टाकायचा आहे तुम्हाला. आणि कंटिन्यू म्हणायचं आहे. ठीक आहे, कंटिन्यू म्हटल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे, तुमचा जो काही मोबाईल नंबर असेल तो. ठीक आहे, मोबाईल नंबर टाकून झाल्यावर परत कॅप्चा टाकायचा आहे.
परत कंटिन्यू करा. त्याच्यानंतर या ठिकाणी एखादी OTP येईल, तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. ठीक आहे, हा फक्त 2 मिनिटासाठी OTP होता. इथे कंटिन्यू म्हणा. कंटिन्यू म्हटल्याच्या नंतर OTP verified successfully, आपल्या शाळेचं नाव वगैरे संपूर्ण डिटेल या ठिकाणी येऊन जाते. ठीक आहे. त्याच्यानंतर डेझिग्नेशन ऑफ रिस्पॉन्डंट, आता ही वरची माहिती तर काही तुम्हाला बदलता येत नाही, ती UDISEवरून घेतलेली माहिती आहे. इथे डेझिग्नेशन ऑफ रिस्पॉन्डंट, याच्यामध्ये principal, head teacher. Whether school is located in border village, हे बॉर्डर विलेज आहे का, तर यस. बॉर्डर विलेज इथं आयला बघू जाऊन तुम्ही बघू शकता, close to boundary line between two countries. ठीक आहे, टू कंट्रीजच्या मध्ये असेल तरच तिथे यस म्हणायचं आहे. आता टू स्टेट जर असेल, ठीक आहे, तर ते नाही म्हणायचं. ओके, आता शाळेचं uses of school premises, single school that runs in more than one campus, multiple school, single school double shift, इथे सिंगल स्कूल सिंगल शिफ्ट. ठीक आहे, तर सिंगल स्कूल सिंगल शिफ्ट म्हणूया आपण. आणि नंतर इथे क्लिक करायचं, I agree म्हणायचं आणि व्हेरीफाय अँड प्रोसीड. ठीक आहे, व्हेरीफाय अँड प्रोसीड केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला स्ट्रॉंग पासवर्ड या ठिकाणी ठेवायचा आहे. ठीक आहे, ओके, तर इथे आपण पासवर्ड टाकूया. बघा मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करत चला. त्याच्यानंतर बघा, पुढची स्टेप आहे primary information, complete school profile. Profile completion is required to start the survey. बघा, student enrol in the school, आपल्या शाळेमध्ये एकूण मुलं किती आहेत ते तुम्हाला टाकायचे आहे. जसं इथे 19 आणि इथे 14. ठीक आहे. त्याच्यानंतर चिल्ड्रन विथ स्पेशल नीड्स, इथे 0, इथे 0 म्हणूया. टीचर अँड स्टाफ, मेल किती फिमेल किती, इथे 2, फिमेल 0. ठीक आहे. Total number of water points, म्हणजे वॉटर पॉईंट्सचे किती आहेत. ठीक आहे, तर आमचे इथे 4 आहेत. Toilet in the school, boys toilet 1, girls toilet 1. Urinal किती आहेत ते टाकायचे आहेत तुम्हाला, इथे 3, इथे 3. ठीक आहे. त्याच्यानंतर does the school have a functional system for safe disposal of waste water, grey water near drinking water, म्हणजे पाणी पिण्याच्या ठिकाणी काही तुमची आहे का तशी सुविधा.
इथे no safe dispose in functional soak pit वगैरे किंवा तुम्ही जिथे वापरत आहात तिथं तुम्ही हे पाणी टाकू शकता तिथे बॉक्सला क्लिक केल्यावर. Does the school have a functional system for safe disposal of waste water near harvesting hand washing station points? ठीक आहे, यूज इन किचन गार्डन आपण म्हणूया. Save and next. ठीक आहे, त्याच्यानंतर has the school won recognition certificate of merit at different level of SEV, SVP? SVPमध्ये कुठं भेटलं आहे का? तर नाही. जर भेटलं असेल तर येस म्हणायचं. Save and next. त्याच्यानंतर has the school develop and implemented a Swachh action plan? स्वच्छ ॲक्शन प्लॅन आपण डेव्हलप केलं आहे का? केलं असेल तर येस, नसेल तर नो. त्याच्यानंतर is the school aware of the requirement of the standard operating procedure for sustaining water sanitization and hygiene in school? इथे तुम्ही डिटेल्स बघू शकता क्लिक करून, त्याच्यामध्ये काय काय डिटेल्स आहेत ती बघू शकता. ठीक आहे, जर तुमची क्रोममध्येच PDF open होत असेल ना मित्रांनो, तर मग बॅक केलं तर पूर्ण तुमचं वाया जाईल. त्याच्यामुळे याला काय करायचं बघा, सांगतो मी तुम्हाला. तुम्हाला हिस्ट्रीमध्ये जाऊन त्या पेजला जावं लागेल. हिस्ट्रीमध्ये जायचं, नंतर त्या पेजला जायचं. ठीक आहे, तर इथे येस येस म्हणा आणि सबमिट. Registration successful. Okay, आता रजिस्ट्रेशन तुमचं सक्सेसफुल झालेलं आहे. ओके, इथे स्कूल प्रोफाईल तुम्हाला दिसते बघा, not started, not started. इथे वरच्या माझं नाव आलेलं आहे. ओके, तर या ठिकाणी तुम्हाला या सगळ्या माहिती भरायच्या आहेत. जसं हा सर्वे 0 ते 9, 0 ते 10, 0 ते 6, 0 13, 0 8, 0 12. ठीक आहे, तर आपण वॉटरमध्ये जाऊया. वॉटरमध्ये गेल्याच्या नंतर what is the main source of drinking water? इथे भाषा बदलता येते का बघूया आपण. इथे इंग्लिश आहे, इथे हिंदी करता येते. ठीक आहे. विद्यालय परिसर में पेयजल का मुख्य स्रोत कौन सा है? उपलब्ध नहीं है, असुरक्षित स्रोत, सुरक्षित स्रोत, हँडपंप, बोरवेल याच्यामध्ये. त्याच्यानंतर ड्राफ्ट सह अगला चरण म्हणायचं. ठीक आहे, हे 61 मुद्दे आहेत मित्रांनो. ठीक आहे, तर इथे ड्राफ्टसह हे जे म्हणूया आपण. आता बघा, थोडंसं भाषेमध्ये इथे प्रॉब्लेम होऊ शकतो. तर हे तीन मुद्दे काय आहेत ना, ते एकदा आपण इंग्लिश भाषेमध्ये बघून घेऊया, नंतर मग आपण हिंदीमध्ये कंटिन्यू करू. तर खाली तीन मुद्दे आहे. पहिले सेव्ह ॲज ड्राफ्ट, त्याच्यानंतर नेक्स्ट स्टेप. ओके, तर इथे खाली नेक्स्ट शब्द आहे ना, त्या नेक्स्टलाच जाऊया आपण.
हे जे नेक्स्ट दिसतंय 61च्या बाजूला, त्यालाच जाऊन आपण नेक्स्ट करायचं. ठीक आहे, म्हणजे आता तुमच्या लक्षात आलेलं आहे. मग लास्टला ते सेव्ह बटन येण्याची शक्यता आहे. ठीक आहे, तर आता आपण हिंदी करू त्याला. बघा, मधात सोडून तुम्ही नंतर परत येऊन सुद्धा ते भरू शकता, असं काही नाही. ओके, विद्यालय परिसर में पेयजल का मुख्य स्रोत कौन सा है, हे झालं आपलं. त्याच्यानंतर अगला म्हणूया आपण. हे पहिले ड्राफ्ट सहेजे म्हणा, नंतर अगला म्हणा. वर्षभर, वर्षभर पुरते का? येस. आणि अगला, पहिले ड्राफ्ट सहेजे असं म्हणा आणि नंतर अगला म्हणा. बघा, अधिकांश छात्र पेयजल को किस प्रकार संग्रहित और उपयोग करते हैं? कंटेनर सुराही में, ढक्कन और कलछी में, नल लगे जल भंडारण टँक में. ठीक आहे. आता काही काही शब्द आहे ना हिंदीचे कठीण असतात बरं का मित्रांनो, तर आपण थोडंसं इंग्लिशमधूनच जाऊया असं मला वाटते. ओके, बघा, कंटेनर पिचर ओनली, इथे storage tank with water taps. ठीक आहे, त्याच्यानंतर इथे next, is the drinking water treated regularly to make it safe for completion? हे रेग्युलरली चेक केले जाते का? ठीक आहे, तर इथे तुम्ही RO वगैरे यूज करत असाल तर ते, किंवा बॉइलिंग, ॲडिंग क्लोरिन वगैरे असेल तर ते, जे फिल्ट्रेशन, सोलर डिसइन्फेक्शन यानुसार तुम्ही हे सेव्ह ॲज ड्राफ्ट करायचं आणि नंतर नेक्स्ट करायचं, सेव्ह ॲज ड्राफ्ट. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे सगळे मुद्दे तुम्ही भरत जायचे आहेत. इथे आपण गो टू डॅशबोर्ड जाऊया, बघूया. हे 5-4 मुद्दे आपले भरले गेलेले आहेत, म्हणजे अजून याच्यामध्ये मुद्दे भरायचे आहेत. म्हणजे एकूण 61 मुद्दे आहेत हे, एकूण 61 मुद्दे आहेत. तर याच्यातले वॉटरमधले 9 आहेत, हे 10 आहेत टॉयलेटचे, हँडवॉशिंगचे 6 आहेत, ऑपरेशन अँड मेंटेनन्सचे 13 आहेत, त्याच्यानंतर बिहेवियर चेंज अँड कॅपॅसिटी बिल्डिंगचे 8 आहेत, तर त्याच्यानंतर मिशन लाईफ ॲक्टिव्हिटीजचे 12 आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर इथे अपलोड फोटोज असतात. याच्यामध्ये तुम्हाला बघा, front view of the school and premises, photo of main water point, त्याच्यानंतर रेन वॉटर हार्वेस्टिंग स्टोरेज वगैरे वगैरे, हे सगळं तुम्हाला फोटो टाकायचे आहेत. तर 14 प्रकारचे फोटो आहेत. ठीक आहे, 14 आणि खाली बघा 15, 16 फोटो आहेत. काही काही ठिकाणी 2 फोटो म्हटलेले आहेत. ठीक आहे, तर फोटो अपलोड करत असताना त्याची साईज 4 MBची असायची. तुम्ही JPG किंवा PNG file टाकू शकता. PNG म्हणजे ज्याला बॅकग्राऊंड नाही ते. आणि सर्व झाल्याच्यानंतर इथे फायनल प्रिव्ह्यू म्हणायचं आणि फायनल सबमिट करायचं. ठीक आहे, थोडासा वेळ लागणार आहे तुम्हाला याच्यामध्ये सर्वे करायला, तर तो सर्वे तुम्ही व्यवस्थित करून घ्या. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.